अयोध्या येथे भव्य असे राम मंदिर उभारण्यात आले असून या मंदिराचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते नुकतेच संपन्न झाले. या ऐतिहासिक सोहळ्यात सहभाग नोंदवण्यासाठी लोणी बुद्रुक येथील राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्यासह गावातील नागरिक, महिला, कार्यकर्ते, युवक, युवती यांच्या वतीने भव्य असे मिरवणूक काढून हा आनंद उत्सव लोणी बुद्रुक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आल्याचे पाहावयास मिळाले. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.